गेल्या काही दिवसांपासूनच सोशल मीडियावर एक चर्चा होती. खरं तर माजी टेनिसपटू saniya mirza आणि क्रिकेटपटू Mohammed Shami हे लग्न बंधनात अडकणार असल्याचे म्हटलं जात होतं. खरं तर सानियाच्या वडिलांनी एका मुलाखतीत या सगळ्या अफवा असल्याचं म्हटलं होतं. शमी हा टी ट्वेंटी वर्ल्ड कप दोन हजार चोवीसच्या भारतीय टीमचा देखील भाग नाहीये. तरी देखील त्याच्या खाजगी आयुष्याविषयी सुरू असलेल्या म्हणजेच लग्नाच्या अफवांमुळे तो चर्चेत आला होता. Mohammed Shami आणि सानिया मिर्झाचे काही फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले होते. पण या सगळ्यात शमीने एक व्हिडिओ शेअर करत चाहत्यांना आनंदाची बातमी दिली आहे. तर ती बातमी नक्की काय आहे ते आपण पाहूयात. नमस्कार, मी शिवानी आणि तुम्ही पाहताय Ek Number. गेल्या वर्षी म्हणजेच दोन हजार तेवीसच्या वन डे वर्ल्ड कप नंतर Mohammed Shami हा मैदानात दिसलाच नाही. तर वन डे वर्ल्ड कप मधील परफॉर्मन्सनं मोहम्मद शमीनं सगळ्यांची मने जिंकली होती. मोहम्मद शमीच्या दमदार बॉलिंगनं भारतीय टीमला फायनल पर्यंत पोहोचवलं होतं. मोहम्मद शमीनं त्याच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून एक व्हिडिओ शेअर केला होता. मात्र या व्हिडिओचं आणि सानिया मिर्झाचं काहीही कनेक्शन नाही. तर मोहम्मद शमीनं शेअर केलेला हा व्हिडिओ बंगळुरूमध्ये असलेल्या नॅशनल क्रिकेट अकॅडमीतील आहे. तिथे नेट्समध्ये तो गोलंदाजीचा सराव करत असताना दिसत आहे. तर ही पोस्ट शेअर करताना शमी म्हणाला, सतत केलेले प्रयत्न हे नक्कीच आपल्याला शेवटपर्यंत घेऊन जातात. तर लवकरच शमी हा मैदानात गोलंदाजी करताना चाहत्यांना दिसणार आहे. तर अशाच क्रीडा विश्वातील घडामोडींसाठी Ek Number युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.